बोला पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं, मला सांगा दादा, तुम्ही किती वर्ष वारी करताय?
गेली जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही क्षेत्र ब्राह्मणवाडा, श्री शनेश्वर पायदिंडी सोहळा, दिंडी क्रमांक 244, विश्वबंदे संत श्री श्री तुकाराम महाराजांच्या पालखीच्या मागे आम्ही चालतो. गेली 10 वर्षापासून मी व माझे गावकरी जवळजवळ एक 100-125 वारकरी आहोत. आम्ही गेली दिंडीला 15 वर्ष झाले, पण मला 10 वर्ष झाले तर आम्ही पायवारी करतो.
मला सांगा, या इतक्या वर्षामध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव असा आहे, तर घरी आपल्याला अनुकूलता असते आणि कदाचित आपण दुःखी असतो, चिंतेमध्ये असतो. इथे प्रतिकूलता आहे व्यवस्थेने, सुविधांनी, पण इथे सदैव आनंदी आणि सुखी आहे, कारण सर्व सुखाच्या आगारात बापा रखमा देवर विठुराया पांडुरंग परमात्मा आहे. त्यामुळे इथे सगळी वेगवेगळ्या प्रकारची लोक आहे, प्रकृतीची, वेगवेगळ्या विकृतीची, पण सगळे एका सलोख्याने एकात्मकतेचा असा संदेश देत सगळे गुण्या गोविंदाने चालतात विठोबरायांच्या नामस्मरणामध्ये. हा आनंद अधिकच अद्वितीय स्वरूपाचा असा.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. तर सगळ्यात आधी मी सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र शासनकृत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तुमचं खरंच खूप खूप कौतुक करतो आणि तुम्हाला तुमच्या वारीसाठी शुभेच्छा देतो. पण त्याचपूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आपल्या शासनातर्फे. शासनाचे काही जे काही सुविधा आहेत आपल्या सगळ्यांसाठी, तर त्याबद्दलचे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला विचारतो, त्याची उत्तर द्यायचे.
नक्की
पहिला प्रश्न असा की उच्च रक्तदाबावर शासकीय दवाखान्यात मोफत औषधोपचार मिळतात हे माहीत आहे का?
माहिती आहे आणि खरंच आभार आहे शासनाचे, तुमच्या आरोग्य विभागाचे. खूप लहान बाळासारखी तुम्ही वारकऱ्याची काळजी करताय.
वा वा वा, क्या बात आहे. हे शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे. शासनाचं पण खूप खूप कौतुक की खूप वारकऱ्यांची, खूप या सगळ्या भाविकांची खूप काळजी घेते. दुसरा प्रश्न असा आहे, जिल्हा रुग्णालयात मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे का?
आहे नक्की, बरेचसे असे वारकरी भेटतायत, काय आहेत त्यांची डायलिसिसची शासन खबरदारी नक्की आणि गुणवत्तेने घेत आहे.
वा वा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि तिसरा आणि शेवटचा प्रश्न आहे, हिमोफिलिया रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात मोफत उपचार मिळतात का?
नक्की मोफत उपचार मिळतात. आणि जाता जाता आणखीन पण एक सांगतो, प्रत्येक मला माहिती नाही नक्की, पण महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या वतीने एका एका आरोग्य सेवकाला जवळजवळ 10-10, 12-12 दिंडे देत आहेत. ते येऊन विनय करायला सांगतायत का तुम्हाला अशा अशा ॲम्ब्युलन्सच्या सुविधा आहे, अशा अशा सुविधा आहे. त्यामुळे आम्हा वारकऱ्यांच्या वतीनं आम्ही शासनाचे आणि तुम्हा सगळ्या आरोग्य खात्याचे कोटी कोटी आभार आणि ऋण या माध्यमातून व्यक्त करतो.
वा वा वा, तो क्या बात आहे. एक छानसा 2 मिनिटाचं भजन होऊन जाऊ दे आणि आपण पुढे जाऊया. हा,
नक्की नक्की. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम बोला. नाता हा
हे
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा बोला.
वा वा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, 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 माऊली. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव हरिनाथ, माऊली ज्ञानेश्वर आज के आनंद की, महाराष्ट्र शासन की.
क्या बात है. आणि
शनेश्वर भगवान की
जय.
आणि.